नमस्कार मंडळी, मी अजय तुमचं स्वागत करतो मराठी चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी दापोलीकर. तर मंडळी, तुम्ही बघत आहात तीन चार दिवस कंटिन्यू सलग पाऊस पडत आहे आणि तसंच काही दृश्य आज आपल्याला कुर्ला परिसरामध्ये पाहायला मिळेल. तुम्ही बघू शकता या ठिकाणी पावसाचा जोर कमी होत नसल्याने पाणी खूपच वाढत चाललं आहे या कुर्ला परिसर या मिठी नदी या परिसरामध्ये. जागोजागी खूप म्हणजे सारे गाड्या बंद पडत चालल्या आहेत. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आजूबाजूच्या सर्व दुकानांमध्ये पण पाणी शिरलेलं आहे. पावसाचा वेग चालू आहे. तुम्ही बघू शकता मोठी वाहने बंद पडून चाललेली आहेत. तुम्ही बघू शकता त्याच परिसरातील काही मुलं पाण्याचा पावसाचा आनंद घेण्यासाठी पाण्यात उतरले आहेत, पण ते खूप धोकादायक ठरू शकते यांची त्यांना जाणीव नाही आहे, कारण ज्या ठिकाणी पाणी साचलं आहे त्याला जोडूनच कुर्ला मिठी नदी आहे. त्याचं त्याचं पाणी या रस्त्यावर आलेलं आहे. त्यात साप मगर असू शकतात. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता या ठिकाणी नागरिकांना जशा पद्धतीने मार्ग मिळेल, ज्या मार्गाने जो मार्ग निघेल त्या मार्गाने लोक बाहेर निघण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि इथे बघा, या ठिकाणी आमची बससुद्धा बंद पडलेली आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मोठ्या मोठ्या बसेस, मोठे मोठे ट्रकसुद्धा बंद पडून राहिलेले आहेत. बसमध्ये खूप सारे नागरिक या ठिकाणी तुम्ही बघू शकता अडकून राहिलेले आहेत. तर ह्यातून बाहेर कसं निघायचं याचा सर्वजण विचार करत आहेत. आणि आम्ही जर या बसमध्ये असेच बसून राहिलो तर टप्प्याटप्प्याने पाण्याची पातळीसुद्धा वाढू शकते. हा जो परिसर आहे तुम्ही जो बघताय त्या परिसराचं नाव आहे कुर्ला मिठी नदी. आणि जो पाणी जमा झालेला आहे तो कुर्ला मिठी नदीचं पाणी आहे. आणि इथे नाही म्हटलं तरी दोन तीन तासाशिवाय पाणी कमी होणार. तुम्ही बघू शकता मित्रांनो, कमरेभर पाण्यामधून नागरिक बाहेर पडण्याचा प्रयत्न करत आहेत. तर नागरिकांना जास्त जर गरज असेल तरच बाहेर पडा, त्याशिवाय त्या व्यतिरिक्त बाहेर पडू नका.